चला, आज मुक्ता जाऊन आली मामाकडून. श्लोक ओवीला मिस करतीये, जायचं जायचं म्हणतीये सारखी श्लोककडं ओवीकडं. मग आता तिला भूक लागली आहे म्हणून आम्ही कैलास पाशी थांबलेलो आहे. आणि मलाही माझं मन भरून आले दोन लेकरांना सोडून, नातवंडांना सोडून. आणि आता कैलासमध्ये चहा घेणार आहे छानपैकी. हे सातारामधलं कैलास, पुण्यामध्येच येतं हे कैलास भेळ. छान. हे आमचे आहो आहेत दाढीवाले. मस्त एक आता जाता जाता एन्जॉय करतोय, जरा थोडासा चहा पितो कारण आज संकष्टी आहे. तुमची पण सगळ्यांची संकष्टी असेल छानपैकी. ओकेच मध्ये आज व्हिडिओ जरा असाच टाकावा म्हटलं, जरा वेगळा म्हणून टाकावा म्हटलं छानपैकी. आता बघू किती छान झाडी आहे अशी छान मस्त. आज जरा पावसानं उघडीप पण दिली आता ह्या 2 दिवसामध्ये. कसं काय वाटतंय सगळं छान हिरवळ, सगळी मस्त हिरवळ आहे छान अशी मस्त सुंदर.